पुण्यतिथीच्या आनंदात, साधू संतांच्या मेळाव्यात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. श्रीगोंदा तालुक्यात सुद्रिक पार गावाला, अंबिका मातेच्या पोटी दादा आले हो जन्माला. अंबिका मातेच्या पोटी दादा आले हो जन्माला. मदनराव बाबा वडील त्यांचे ठेवा हो ध्यानात. मदनराव बाबा वडील त्यांचे ठेवा हो ध्यानात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. पुण्यतिथीच्या आनंदात, साधू संतांच्या मेळाव्यात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. अठ्ठावीस जुलै गुरुवारच्या पहाटेला, चार वाजची वेळ दादा प्रकटले धरतीला. चार वाजची वेळ दादा प्रकटले धरतीला. दादांचा जन्म झाला या मडके घराण्यात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. पुण्यतिथीच्या आनंदात, साधू संतांच्या मेळाव्यात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. बालपणी दादा जात होते ज्या शाळेला, साधूने भविष्यवाणी केली अंबिका मातेला. साधूने भविष्यवाणी केली अंबिका मातेला. जगाचा जगन्नाथ होईल कलियुगात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. पुण्यतिथीच्या आनंदात, साधू संतांच्या मेळाव्यात, गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. गाऊया गोड गाण दादांच्या दरबारात. जय हरी.